श्री स्वामी समर्थ. आज तीन जानेवारी आहे. आपल्या ह्या नवीन वर्षातली आजची ही पहिली पौर्णिमा आहे, ती पौष पौर्णिमा, जिला आपण शाकंभरी पौर्णिमा म्हणतो. तर ह्या पौर्णिमेचं आध्यात्मिकदृष्ट्या खूप महत्त्व आहे आणि आज तुम्ही व्रत ठेवू शकता. तसेच नदीच्या ठिकाणी जाऊन तुम्ही पवित्र स्नान करू शकता, पितरांसाठी तर्पण करू शकता, ज्याच्यामुळे तुमच्या पितरांचे तुम्हाला आशीर्वाद लाभतील. तसेच पौष महिन्यातली पौर्णिमा आहे तर तुम्ही सूर्याला सुद्धा अर्घ देऊ शकता. सूर्याला पौष महिन्यामध्ये दिलेला अर्घसुद्धा खूप सारे पुण्य तुम्हाला देतं, पापांचा नाश करतं. आज दानधर्म तुम्ही करू शकता. आज केलेल्या व्रतामुळे तुम्हाला सुखसमृद्धी लाभते. तसेच आजपासूनच प्रयागराजमध्ये माघ मेळावा सुरू होतो, त्याच्यामुळे हा दिवस अत्यंत शुभ आहे. तसेच आज पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही सत्यनारायण पूजा करू शकता, ज्याच्यामुळे तुमच्या मनोकामना पूर्ण होतील, तुमच्या घरात आर्थिक प्राप्ती चांगली राहील, धनप्राप्ती चांगली राहील. ज्यांना कर्जाची समस्या असेल किंवा नोकरीची समस्या असेल त्यांनी आज सत्यनारायण व्रत करावे. तसेच ही शाकंभरी पौर्णिमा आहे तर देवीला आज चौसष्ट भाज्यांचा नैवेद्य दिला जातो, त्याच्यामुळे आज तुम्ही भाज्यांचा नैवेद्य घरामध्ये कुलदेवीला दाखवू शकता. तसेच तुम्ही आज कुलदेवीचा आपली जी अन्नपूर्णा असते त्याच्यामध्ये जे तांदूळ असतात ते तुम्ही आज बदलू शकता. म्हणजे तुमच्या घरामध्ये अखंड धनधान्य, भाजीपाला, फळं याचं हे येत राहतं आणि तुम्हाला त्याची कधीच कमी पडत नाही. म्हणून आज तुम्ही शाकंभरी पौर्णिमेची अन्नपूर्णेची पूजा करा, सत्यनारायण व्रत करा. तसेच तुम्ही आज श्रीसुक्ताचे वाचन करा. श्रीसुक्ताचे वाचन केल्याने तुमचे भाग्य उजळते. म्हणून आजचा दिवस आध्यात्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा आहे. आज नदी नदी ठिकाणी तुम्ही स्नान करा, दान करा. तसेच तुम्ही आज व्रत ठेवा आणि तुम्हाला काही अनुभव असतील तर आम्हाला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.